कोणीतरी स्टुडंट होता, त्याने कमेंट्स केली होती की तुमच्यापेक्षा आमच्या शाळेतले शिक्षक इंग्रजी खूप छान शिकवतात. मी त्याला म्हटलं, अरे नमस्कार, नुकतीच मी एक माझ्या व्हिडिओच्या खाली एक कमेंट्स वाचली की spellings needs recitations and more daily practice. म्हणजे स्पेलिंग्स जर तुम्हाला इंग्रजीच्या यायच्या असतील ना, तर तुम्हाला पाठांतर, रिसायटेशन्स म्हणजे पाठांतर आणि नेहमीची डेली प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. अर्थात ही जी कॉमेंट्स आहे ज्यांनी केलेली, ही एक चांगली कॉमेंट्स आहे. मी म्हणत नाही it's a bad comments आणि मी मुळातच ना बॅड कॉमेंट्सना रिप्लाय करत नाही, because I think that it's a wasting of my time. इतक्या चांगल्या कॉमेंट्स असताना बॅड कॉमेंट्सकडे बघायचंच कशाला? आणि हार्डली जर एक दोन बॅड कॉमेंट्स कोणाकडनं येत असतील तर त्यांना मला वाटतं आपण इग्नोर केलेलं बरं आहे. पण जे अशा काही चांगल्या कॉमेंट्स असतात, चांगल्या पण थोडं संभ्रमित करणार आहे, कदाचित असं म्हणा ना की मी जे काही शिकवतोय तुम्हाला असं वाटत असेल मी वेगळ्या कन्सेप्टने सांगतोय. नो, माझी पण तीच कॉन्सेप्ट असते. फक्त मी मुलांना, मला असं वाटतं की मुलांचा जो इंटरेस्ट आहे, म्हणजे आता सिम्पली ज्यांनी कोणी कॉमेंट्स केली त्यांचं म्हणणं आहे की रिसायटेशन्स, ऑफकोर्स रिसायटेशन्स, पाठांतर. मी फक्त असं म्हणतोय की let these recitations make more interesting. कारण जे बोरिंग टास्क आहे ना, मुलांना बोरिंग वाटतं. कारण रिसायटेशन्स फक्त 10% मुलं करतात, 90% मुलांचं काय, यांना कंटाळा येतो, ज्यांना इंग्रजी कंटाळवाणी वाटते. सो माझं म्हणणं हेच आहे की इंग्रजी भाषा जी त्यांना बोरिंग वाटते, सो त्यांना ती इंटरेस्टिंग कशी वाटेल, ते पाठांतर कसे करतील आणि जे डेली प्रॅक्टिस जी गरजेची आहे ती ते का करतील, त्या काचं उत्तर त्यांना देणं गरजेचं आहे. मी हे सांगतो की पाठांतर, तुम्ही ज्याला पाठांतर म्हणताय, रिसायटेशन म्हणता, मी माझ्या ऑनलाईन क्लासेसमध्ये त्याला ऑब्झर्वेशन म्हणतो. मी म्हणतो की तुम्ही पाठांतर करू नका, तुम्ही ऑब्झर्व करा. आता मुलांना ऑब्झर्व काय करायचं हेच मी शिकवतो की एक्झॅक्टली स्पेलिंगकडे बघताना तुम्ही कसं बघितलं पाहिजे. रिसायटेशन्समध्ये काय होतं, पाठांतरामध्ये मुलांना समजत नाही की ते ह्याला शन का म्हटलं, याला च्युएल का म्हटलं, ह्याला चर का म्हटलं. हे जर त्यांना ऑलरेडी सांगितलं तर जेव्हा मुलं शब्द वाचतील तेव्हा ते चांगल्या अधिक पद्धतीने त्या शब्दाला ऑब्झर्व करतील. आणि माझं पहिल्यापासून हेच म्हणणं आहे की फक्त पाठांतर करू नका, ती स्पेलिंग ऑब्झर्व करायला शिका जेव्हा तुम्ही काही वाचताय, आणि मग ते ऑब्झर्वेशन्स केलेलं तुम्ही त्याची डेली प्रॅक्टिस करा. हे असं केलं तर ते लॉंग लाईफ तुमच्या लक्षात राहू शकेल, तुमच्या इवन मुलांच्या लक्षात राहील. हे माझं म्हणणं आहे. सो कोणीही असं समज गैरसमज करून घेणं की सर फक्त स्पेलिंग बनवायला शिकवतायत, नो. मी माझ्या ऑनलाईन क्लासमध्ये सुद्धा सांगतो, मी बनवणं हे 100% वर्क करणार नाही. हे फक्त तुमचं काम आहे, हे 80% सोपं करेल.
20% तुम्हाला स्पेलिंग्स पाठांतरच करायची आहे आणि डेली प्रॅक्टिस करायचीच आहे. सो जेव्हा तुमची मुलं एखादं पुस्तक वाचतायत, मी सजेस्ट काय करतो की एखादं पुस्तक वाचताय, तुम्ही नेहमी सांगता की वाचून वाचून त्यांच्या स्पेलिंग्ज पाठांतर होतील. मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो. इतकी वर्ष झाली जर मुलांना स्पेलिंग अवघड जात आहेत किंवा मुलांचं स्पेलिंगमध्ये इंटरेस्ट निर्माण होत नाही, तर मला वाटतं कुठेतरी we must think काय चुकतंय ते आपण फाइंड आउट करायला पाहिजे. असं मला वाटतं की आपली पद्धत चुकत नाही आहे का, आपण सांगतोय ते काही चुकतंय का. मी जे म्हटलं ना की रिसायटेशनने जी मुलं करू शकतात तर त्यांच्यासाठी वेगळा मार्ग निवडायची गरज नाही. ती मुलं जेन्युइनली स्मार्ट असतील आणि त्यांना ती ट्रेडिशनल मेथड आहे ती फॉलो करून ते जमत असतील, पण उरलेल्यांचं काय ज्यांना ॲक्च्युली भीती वाटते. सो अशी मुलं जास्त आहेत, लक्षात घ्या. दुर्दैवाने आपण जे रिसायटेशन म्हणतो किंवा ट्रेडिशनल मेथड ज्या म्हणतो ना, त्या फॉलो करताना बरीच मुलं म्हणजे 10% फक्त मुलं असतील ज्यांच्या घरामध्ये ते एज्युकेशनल बॅकग्राऊंड आहे म्हणा किंवा ऑलरेडी एज्युकेटेड आहेत ज्यांचे पॅरेंट्स, तर त्यांना ते सोपं जात असेल. पण 1% असा आहे, 1% म्हणजे मी हे म्हणत नाही की 1%, एक वर्ग असा आहे स्टुडंटचा की ज्यांना स्पेलिंगची खूप भीती वाटते, मुळातच इंग्रजी भाषेची भीती वाटते. माझ्या ऑनलाईन क्लासेसमध्ये जेव्हा most of the student spoken किंवा रायटिंगसाठी ॲडमिशन्स घेतात ना, त्यांचं ॲक्च्युली ते जेव्हा माझं कौतुक करतात ते हे नाही की तुम्ही छान शिकवता, ते असं म्हणतात की आम्हाला स्कूलमध्ये we are taught English as a subject, आम्हाला सब्जेक्ट म्हणून शिकवतात. You teach English as a language, तुम्ही आम्हाला इंग्रजी भाषा म्हणून शिकवताय आणि त्यामुळे ती जास्त इंटरेस्टिंग वाटते आम्हाला. तीच गोष्ट स्पेलिंगमध्ये मी त्या ट्रेडिशनल मेथडमध्ये भलेही त्याच्यामध्ये काही मिस्टेक्स होतील, मिस्टेक्स करणं हा काही मोठा गुन्हा नाही आहे. किंवा सांगताना मी असं म्हणतो की माझ्या पण व्हिडिओजमधून काही वेळा मी चुकीचं पण सांगत असेल अँड I accepted, मी ते स्वीकारलं आहे की काही वेळा माझ्या कॉमेंट्स खाली सर तुम्ही हा उच्चार चुकीचा केला आहे, हे चुकीचं सांगितलं आहे, सो ॲक्सेप्टेड, ते स्वीकारलं पण पाहिजे. Because भलेही मी टीचर असेल तरी I am a student of English language or subject, मी सुद्धा त्या भाषेचा एक विद्यार्थी आहे. अँड जो कोणी whoever teach me something new I accept it, आणि ते स्वीकारलं पण पाहिजे. जर कोणी तुम्हाला शिकवतोय, वय मॅटर करत नाही, कोणी शिकवणारं आहे त्याने जर तुमच्या नॉलेजमध्ये जर भर टाकलेली असेल तर तुम्ही ते ॲक्सेप्टच केलं पाहिजे. सो एक लक्षात घ्या, माझ्या ज्या काही पद्धती आहेत, म्हणजे मी रीडिंग करायला शिकवतो, रीडिंग एक ट्रेडिशनल फोनिक जी पद्धत असते ती थोडीशी सोडून माझी जी पद्धत आहे ती थोडीशी मराठीकडून जाणारी आहे. म्हणजे तुम्ही जे मराठी वाचलंय तर त्याला धरून मी इंग्रजी शिकवतो, पण ती पद्धत इतकी वर्क करते, मुलांना आपली वाटते. म्हणजे मी कोणीतरी इंग्रजांची एक फोनिक इंटरनॅशनल फोनिक सिस्टीमनुसार फक्त प्रत्येक गोष्ट सांगितली, मुलांना अवघड जातं.
रॅदर दॅन जर त्यांना हे सांगत बसलो ना की आपल्या मराठीत वेलांटीला आपण ई म्हणतो, तसं इंग्रज लोकांकडे कोणकोणते ई आहे, सो त्यांना ते आपली वाटते ती भाषा. मी जे काही शिकवतो त्यांना ते आपलं वाटतं की येस, मराठीमध्ये आम्ही असं शिकलो आहे. तीच गोष्ट रायटिंगमध्ये. रायटिंगमध्ये मी मराठीत तुम्ही जसा विचार करता, इंग्रजीमध्ये तो कसा केला जातो, म्हणजे आपण एखादं वाक्य बोलतो तर इंग्रज लोक कसा विचार करतात हे शिकवतो. त्यामुळे रायटिंग त्यांना जास्त इझी वाटते. सो I hope, जरी कोणाला असं वाटत असेल की सर, म्हणजे तुमचे सजेशन काय असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये मला सुचवा तुम्ही. मी त्याचं कौतुकच करेन आणि मी आवर्जून तुमच्या कमेंट्स वाचतो. हां, अर्थात बॅड कॉमेंट्सवाल्यांनी व्हिडिओपासून दूरच राहा किंवा बॅड कॉमेंट्स तुम्ही जरी केल्यात ना, मी एकतर दोनच गोष्टी करतो. मी रिप्लाय तर देत नाहीच, एकतर ती रिमूव्ह करून टाकतो, हे जास्त सोपं आहे माझ्यासाठी. आणि हार्डली ना, म्हणजे मला वाटतं एखाद कॉमेंट्स मी रिमूव्ह केले असेल. बाकी एक कोणीतरी स्टुडंट होता, त्याने कमेंट्स केली होती की तुमच्यापेक्षा आमच्या शाळेतले शिक्षक इंग्रजी खूप छान शिकवतात. मी त्याला म्हटलं, अरे, यू आर लकी की तुला इतके चांगले शिक्षक भेटले, पण म्हणून एक काम कर, दुसऱ्या पण शिक्षकांचा रिस्पेक्ट कर, बस. मला वाटतं त्याने पुन्हा रिप्लाय केला नाही मला. एकाने म्हटलं होतं की सर, तुम्ही खूप छान शिकवताय, पण 10 दिवसामध्ये इंग्रजी वाचन येईल, मराठी वाचन येईल. मी मराठी वाचनाचा व्हिडिओ केला होता. तर थोडंसं हे अवघड वाटतंय किंवा तुमच्यावरचा विश्वास उडेल. मी म्हटलं की मी असं म्हणत नाही की फास्ट वाचायला मुलं शिकतील. मी म्हटलं की जी मुलांची आवडच नाही मराठीची, आपली भाषा आहे, मुलं 4-4 5-5 वर्ष जर मराठी वाचन शिकतायत आणि त्यांना येत नसेल तर कुठेतरी आपलं चुकतंय. सो हे बघा, माझे व्हिडिओज बघा आणि मी ज्या पद्धतीने सांगतोय, मी भलेही माझ्या ऑनलाईन क्लासमध्ये एक महिन्यामध्ये मुलांना ट्रेन करतो, सगळीच मुलं होतात का? नाही. 2-3 मुलं अशी असतात 25 पैकी ज्यांना कदाचित 60% समजत असेल, पण तरीसुद्धा ते सुद्धा सॅटिस्फाईड असतात, कारण त्यांचं म्हणणं असतं, त्यांच्या पॅरेंट्सचं म्हणणं असतं की या मुलांना सुरुवातीला 5% जमत नव्हतं, तुम्ही त्याला 60% वर आणलंय. सो हे सुद्धा एक प्रकारे प्रोग्रेसच आहे, डेव्हलपमेंट आहे, हे विसरू नका. शेवटी आपल्याला डेव्हलपमेंट करायची आहे. सो I hope जेव्हा कधी तुम्ही माझा व्हिडिओ बघताय, तुमचं सजेशन काय असेल तर जरूर मला कळवा कमेंट बॉक्समधून आणि मी अशा व्हिडिओतून तुम्हाला उत्तर देईन, जेणेकरून तुमचा पण जे काही कन्फ्युजन असेल ते दूर करायचा माझा प्रयत्न राहील. धन्यवाद.